नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे Datajayanti विशेष श्री दत्ताचे अप्रतिम भजन. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, अनुसयेचे घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी हले दत्ताचा palana, अनुसयेच्या घरी हले दत्ताचा palana, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. अनुसयेच्या घरी हले datacha palna, अनुसयेच्या घरी हले datacha palna, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. जंगलचं पाखरू उडते भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडते भुरु भुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने बाई लागली गनदी, माहूरच्या वाटेने बाई लागली गनदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. माहूरच्या वाटेने बाई लागली गनदी, माहूरच्या वाटेने बाई लागली गनदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन, गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन, गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन. जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, जंगलच पाखरू उडते भुरु भुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. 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 धन्यवाद.
मी म्हणलेलं भजन तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.